नमस्कार मंडळी, मी इथे आता सूर्यफुलाच्या बिया भाजायला घेतल्या होत्या. म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करते. एकदम अशा पौष्टिक अशा ह्या बिया आहे. आपल्या अंगाला जर का सूज आली थायरॉईडमुळे किंवा का काही प कारणामुळे तर आपण ह्या बिया एक ते दोन चमचा जर खाल्ला ना रोज तर आपल्याला खूप फायदा होतो. कॅन्सर होण्यापासून वाचवते. एकदम अशा साध्या साध्या सोप्या टिप्स घेऊन मी तुम्हाला सांग. भाजल्यानंतर आपण त्याला एक ते दोन चमचा खाऊ शकतो. तर मी आता तुम्हाला त्या भाजायच्या कशा ते सांगते. इथे आपण बिया घेतल्या होत्या, मी छान त्याला साफ करून घेतल्या आणि कढईमध्ये गरम पाणी करायला ठेवलं होतं, त्यामध्ये त्या बिया घालून घेतल्या. बिया एकदा छान ढवळून घ्यायच्या, म्हणजे त्या वरतीच राहतात आणि ढवळल्या तर मग छान आतपर्यंत त्याच्यात पाणी जाते. आता मी जे पाणी उकडायला घेतलं होतं ना त्याच्यामध्ये मी मीठ घालून घेतलं आहे, म्हणजे आतपर्यंत आपल्या त्या बिया छान खाऱ्या लागतील, आपल्याला खायला एकदम टेस्ट छान लागेल. मला ना ह्या खूप आवडतात, पण मला इथे मिळत नाही. मी गावाला जाते तेव्हाच मला त्या मिळतात मस्त ठेल्यावरच्या अशा. तर मी ज्या बनवल्या ना एकदम ठेल्यावर आपल्याला मिळतात बाहेर, तशाच एकदम छान झाल्या होत्या. आता हे छान पाच मिनिट मस्त उकडून घ्यायच्या. आता यामध्ये मी तुम्हाला सांगते, याच्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि यामध्ये प्रोटीन असते. एक चमचा जर तुम्ही खाल्लं ना तर त्याच्यामध्ये दोनशे सात ग्रॅम प्रोटीन आपल्याला मिळते. आता मी या बिया ज्या उकडल्या होत्या त्या मी गाळणीमध्ये काढून घेतल्या आहे. त्याचं पाणी पूर्ण मी निथळून घेते. अशा पद्धतीने पाणी निथळून घ्यायचं, फक्त पाणी निथळायचं, त्याला कोरड्या वगैरे करायच्या नाही, म्हणजे आपल्याला परत त्या भाजायच्या आहे. अशा पद्धतीने मी आता त्यांना त्यांचं पाणी काढून घेते आणि दुसरीकडे मी परत तीच कढई ठेवली होती. कढईमध्ये मीठ घालून घ्यायचं. आपलं जे रोजच्या वापरातलं मीठ असते ते मीठ वापरा घ्यायचं. आता मीठ छान गरम करून घ्यायचं. आता हे बघा तुम्ही, मी, मी ह्या फक्त ओल्या आहे पण त्यामध्ये पाणी नाही आहे, पूर्ण सुकवायच्या नाही, त्याच चाळणीमध्ये राहू द्यायचं, फक्त आपलं पाणी निथळून घ्यायचं, तेवढंच करायचं. आता त्या मिठामध्ये मी या बिया घालून घेतल्या. आपलं मीठ आता एकदम असं गोडे होते, कारण ते आपल्या बिया ओल्या असतात त्याच्यामुळे त्याला पण मॉइश्चर सुटते. असं छान मीडियम टू हाय फ्लेमवरती भाजत राहायचं, त्याला फक्त दहा मिनिट लागतात. आता बघा तेव्हा मीठ एकदम त्याचे गोडे झाले होते आणि आता एकदम सुटसुटीत झाला आहे. आता मीठ ना असं लालसर रंगाचं झालं ना का आपलं समजायचं का आपल्या बिया आता रेडी आहे. त्या आता शेवटी एकदम शेवटच्या स्टेपला छान तडतडायला लागतात. आता आपल्या बिया रेडी झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता आपल्या बिया बाहेरच्या मार्केटसारख्या झालेल्या आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.